ओंकाराज्ञं सांगसर्वागमज्ञं वैरागारं वर्धितस्निग्धभावम् अज्ञोत्तंसं ज्ञानिनामग्रगण्यं व्यक्ताकूतं लब्धगंभीरभावम्. ओंकाराज्ञम म्हणजे ओंकार देखील न जाणणाऱ्याला, सांग सर्वागमज्ञम वेदांना सर्व अंगांसहित जाणणारा असे, वैरागारम द्वेष करणाऱ्या मनुष्याला, वर्धित स्निग्धभावम म्हणजे निरंतर वाढणारे प्रेम ज्याच्यामध्ये आहे असे, अज्ञोत्तंसम म्हणजे अज्ञानींमध्ये श्रेष्ठ अशा मनुष्याला, ज्ञानीनाम अग्रगण्यम तू ज्ञानींमध्ये श्रेष्ठ आहे असे, व्यक्ताकूतम म्हणजे जो आपला अभिप्राय बोलून जातो, बोलघेवडा आहे अशा मनुष्याला, लब्ध गंभीर भावम अतिशय गांभीर्य भाव आहे असे. संसारात धन मिळवण्यासाठी आपल्या कार्याच्या ठिकाणी कोणकोणत्या मनुष्यांची प्रशंसा करावी लागते हे सांगताना सुधींद्र तीर्थ स्वामीजी पुढे सांगतात की जो ओंकार देखील जाणत नाही अशाला तू सर्व आगमे जाणतोस, तू वेदांमध्ये अतिशय ज्ञानी आहेस अशी प्रशंसा करावी लागते. जो नित्य द्वेषभाव बाळगून असणारा आहे, सर्वांचा द्वेष करतो अशा मनुष्यास तुझ्यामध्ये निरंतर वृद्धिंगत होणारा स्नेहभाव आहे, प्रेमभाव आहे अशी प्रशंसा करावी लागते. जो अज्ञानींमध्ये श्रेष्ठ आहे म्हणजे ज्याला काहीही येत नाही अशा मनुष्यास तू ज्ञानींमध्ये श्रेष्ठ आहेस, अग्रगण्य आहेस अशी खोटी प्रशंसा करावी लागते. जो बोलघेवडा आहे, प्रत्येक गोष्ट बोलून जातो अशा मनुष्यास तू किती गंभीर आहेस, तुझ्यामध्ये किती गांभीर्य आहे अशी खोटी प्रशंसा करावी लागते.